ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. एकोणावीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तरला काँग्रेसनं आणीबाणी लावली आणि आता लोकशाही नष्ट झाली, संविधान धोक्यात आलं अशा घोषणा डाव्या पुरोगाम्यांनी दिल्या. डावे पुरोगामी इतके अगत अगतिक झाले होते की त्यांनी सरळ आर एस एस जनसंघाशी युती केली. ज्या जनसंघाचे दोन नगरसेवकही निवडून येत नव्हते त्या जनसंघाचे शहात्तर खासदार डाव्या पुरोगाम्यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली निवडून आणलेत. जीवदान मिळालेल्या या जनसंघाचा भस्मासूर आज भाजपाच्या रूपात आणल्या मुन मानगुटीवर बसलेला आहे. डावे पुरोगामी आज पुन्हा एकदा अगतिक झाले असून लोकशाही धोक्यात, संविधान धोक्यात अशा किंकाळ्या सुरू झाल्या आहेत. कधी नव्हे ते काँग्रेस नष्ट होण्याची सुवर्णसंधी चालून आलेली असताना डावे पुरोगामी तिला जीवनदान देणार आणि ब्राह्मणवादी छावणी मजबूत करून फुले आंबेडकरी चळवळ खतम करणार. राजकारणातल्या बी टीम जेवढा घातक तेवढाच विध्वंसक विचारवंतांच्या या डाव्या पुरोगामी बी टीम. प्राध्यापक श्रावण देवरे, संस्थापक अध्यक्ष, ओबीसी राजकीय आघाडी. सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.